सोडा सुटला. बापूसेठ पिसाळ चौराडे 15 पंचायत भव्य दिव्य मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि 7 जणांच्या लढत चालवली. कोणाला रोख रक्कम 1,01,555 मान करी काही क्षणात जाऊ दे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे आणि सोन्या पळाल विठ्ठल नाना इकडं अतिशय सुंदर आणि सोन्यानं बाजी मारली का सुट्टा निकाल घेतला. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही पण घडू शकतं आणि या क्षेत्रामध्ये हार आणि जीत आहे. सगळा साज पाहिजे. डोळ्याचं पारणं फिटलं. सुंदर असा फायनलचा फेरा पळणारा. घरचा साज काशानीनाथ.